तर लय दिवसापासून वाहता सासऱ्यानं सासरा वारला हा आणि आता मालकही वारला.
हम्म.
बार हमेच हे करायचे व्हायच्यात नावच्या व्हायच्यात नावच्यात की काही असे भांडणच उभे राहिले तर मग असे किती आता जीव जायचे आता म्हाताऱ्या माणसाचे आधारच नाही आम्हाला.
हम्म.
आला तरी गायरान सोडणार नाहीत. आमचे आमचे लेकरं मरू द्या, आम्ही मरू द्या, आम्ही खावाव काय हो सांगा ना तुम्ही. आमचे लय अवघड परिस्थिती.
अठ्याहत्तर पासून.
अच्छा.
हम्म. मात्र आता आम्हाला आधारच दिसेना काय.
मोजणी आली होते साहेब, माझे वय गेले आज एक महिना झालाय. एक महिन्याला काही कोणताही आजार नसताना, कोणताही सगळ्या तपासण्या न करताना त्यांना कळालं सुद्धा गेले सर. आज ही आजी आजी गेलेली आहे. आमचे दोन व्यक्ती आज ताड ताड
ते काल दोन दिवसापासून जेवण नाही, काही नाही, खरं वाटत नव्हतं, म्हणून तिनं ते रात्रीला सकाळी चार चारच्या मध्ये तिनं ते जीव सोडला.
अठ्ठ्याहत्तर पासून वसमत तालुक्यातील खांडेगाव शिवारामध्ये जमिनीवर हे बौद्ध कुटुंब जे आहे ते गायरान जमीन कसतात आणि त्याच जमिनीवर अ, वसमत नगरपालिका प्रशासनाने जे आहे ते अ, त्या ठिकाणी अ, कचरा डेपो करण्याचा एक घाट घातलेला आहे. याच कचरा डेपोसाठी मागील अनेक दिवसापासून या गायरानधारकाला नगरपालिका प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्तामध्ये नोटिसा पाठवल्या जातात, अतिक्रमण हटवण्याच्या धमक्या. अ, जे कुटुंब आहे उदरनिर्वाह करते त्या गायरान जमिनीवर त्याच कुटुंबातील आज एक अ, जे क- करता धरता जी व्यक्ती आहे तो आज म, त्या धासकीने मयत पावलेला आहे. आपल्या
धनंजय राम, माझं नाव धनंजय रामा दवणे आहे.
काय एक प्रकार घडला?
आमच्या शेजारी नोटीस आल्यामुळं आमच्या आईनं धसकी खाल्ली आणि दोन दिवसामध्ये आमच्या आईनं प्राण सोडला आहे.
हं, हं. बरं, असं हे कधीपासून व्हायलंय? गायरान जमीन कधीपासून वाहता तुम्ही?
आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून जमीन वाहतो आणि तेव्हापासून आम्ही त्याच्यावर पोटजीव का उदरनिर्वाह करतो.
हं, हं, हं,
आणि आज जमीन चालली असं आईच्या लक्षात आलं आमच्या, तर तिनं म्हणजे अन्न सोडून दिल्यासारखं केलं आणि प्राण सोडून दिलेलं.
हं. याच्या अगोदर काय आईचं काय दुखत होतं की काय काही?
काय नाही, टनटन होती काय होत नाही म्हणलं, आई जात नाही, कशी जाईल.
हं. हं,
नोटीस आली बाबा, भाऊ बाकीचे लोक सुद्धा म्हणाले तर गायरान जाते आपलं जमीन जाते.
हं. हं.
तर त्याच्यामुळं ते लक्षात तिच्या आलं की आता जातीच काय की म्हणून म्हणून तिनं प्राण सोडला.
तुम्ही मुलगाच आहे तर काय सांगाल तुम्ही?
हो हो, आईनं प्राण सोडला. आई म्हणली जमीन जाती, आता आपलं काय खरं नाही असं म्हणून मी आईनं प्राण सोडला.
हं. हं.
भूमी पहिलं शेत
भूमी नाही,
अ, अगोदरची जमीन आहे का कुठे तुम्ही?
नाही नाही, काहीच नाही.
बर.
ब- भूमी नाही, जमीन नाही, काहीच नाही.
हं. आईचं काही दुखत वगैरे होतं आधी काय?
नाही नाही, काहीच नाही. जमीन चालली म्हणून तिनं भाकर सोडली, जेवण सुद्धा गेली. काय.
आतापर्यंत काही ऊस होतं, हळदी येतात, गहू होतं, टाळकी येतं, ज्वारी हरभरे येतं, सगळे जमीन वैतीत आहे.
हं. हं.
आणि तरी बी शासन म्हणते की तुमची पडी जमीन आहे, म्हणून त्याच्या आमच्या अत्याचार करायचा शासन.
हं. हं.
तर आम्ही सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पासून आमच्याकडे पुरावे होतं, एकीची नोंद आहे, गाव नमुना नंबरची सातबारा आहे, तरी बी शासन आमचं नाही, आमचं नावच करून घेत झालं. काय करता आम्ही बखळ शासनाला बखळ देतं, पुरावे देतं, कागदपत्र सादर केलं, चौकट कागद केलं, हा, तर आता त्याच्या हेतून आता ती बाई म- या बाईला जरासे रान नाही.
हं. हं.
आता म- हळदीच्या वावरामध्ये, बाईच्या वावरात, तर ती म्हणते की आता म्हणजे हळद ती माझ्या लेकराला रान नाही, काय नाही, म्हणून बाईने ते काय केलं बा, जीव सोडून दिला आपोआपच. आणि आम्ही निघालतो तिथं आज मोदी आहे, मोदी यासाठी मग त्या बाईने काय केलं बघा, ते सु- जीव सोडून दिला. असं झालं बघा ते. हा, निघा निघ निघता निघता मग आता ते मग काय करावं म्हणून आता सगळे आता माणसं हे झाली, रद्द झाली जायची, तरी आम्ही जाणार आता काय होईल ते पाहणार समजा बाकीचे माणसं.
लोक कोणत्या समाजाची जमीन कसतात, काय सांगणार?
ती जमीन आमच्या इथं आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आम्ही जमीन वाहतो.
हा, हा, हा.
त्या जमीनला आमच्या वडिलांनी सुद्धा कब्जा केलेले आहेत. ती जमीन आमच्या वडिलाच्या सुद्धा ताब्यात होती. त्यांचे सुद्धा मोहित झाले, ते सगळे लोक वारले ते जमीन कसून कसून. त्यांचे मुलं आमचे सुद्धा अर्धवय झाले. ती जमीन आता सध्या आम्ही वाहतो. आम्ही शासनाला अनेक वेळा अर्ज निवेदने दिले, उपोषणे केले आणि तेच आम्हाला शासनाने तहसीलदार साहेबांना सांगितलं की तुम्ही कोर्टामध्ये जा. आमदार साहेबाला सुद्धा भेटलो आम्ही, कोर्टामध्ये जा. कोर्टामध्ये औरंगाबादच्या हायकोर्टामध्ये आमचं प्रकरण दाखल आहे, दाखल केलेलं आहे. त्यानं सुद्धा आम्हाला नोटिसा दिल्या, परंतु त्यांचं न गुमानता तहसीलदार साहेबांना सांगितलं की आम्हाला त्याच्यात नगरपालिकेने डेपो करायचा आहे. तर डेपो करण्यासाठी आम्ही विरोध केला त्याला, परंतु डेपो त्यानं डेपो करून विरोध करून सुद्धा मोदींनी रद्द केली. आम्ही रद्द केल्यावर पुन्हा सुद्धा त्यानं आम्हाला नोटिसा दिली, दानपट्ट हे करून शेनी हो, तर त्याच्यामध्ये आम्हाला सरकारनं दबाव देऊन शेनी आम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे.
ग्रामपंचायत नोटीस आहे, ग्रामपंचायत विरोध.
त्याच्यावर काही लोकांचं असं म्हणणं आहे की शासकीय जमीन ही मागासवर्गीयाची आहे ना, या मागासवर्गीयाला जमीन राहू द्यायची नाही, असं काही शासनाचं म्हणणं आहे. ही अशी लोकांमध्ये चर्चा आहे. या लोकांकडे जमीन जी आता हे फुकटाच्या जमिनी खालेत, हे गोरगरीब जमीन खालेत, मागासवर्गीयाकडे जमीन आहे, ह्या जमिनी कशा प्रकारे करून घ्यायच्यात हे शासनानं धोरण आखलेलं आहे, अशी आमच्या इकडे चर्चा आहे. तरी हे धोरण याच्या विरोधात आमचं आंदोलन सुरू आहे. आणि आता सुद्धा आमच्या इथं आज या मथाऱ्या माऊली आमची चुलती आहे ती, त्या चुलतीला आमच्या जमीन मापण्याचं हे नोटीस आलेली कळाली तिला. तीन दिवसापासून हे प्रकरण चालू आहे. तिनं ते धरीला अंग टाकलं की तिनं ते रात्री जीव सोडून दिला. तिचे दोन मुलं आहेत, तिच्या घरी जमीन नाही, काही नाही, परंतु ते शासनानं हे असे करून शनी पर परिस्थिती केली. परंतु ते आता आम्ही सगळेजण आम्ही मोजमाप करून आता मोहित करून जाणार आहोत.
हे सांगा.
त्याला तारीख नाही. कचरा डिपो एक तर राहील नाही तर आम्ही राहतील.
अच्छा.
आमचं भांडण एवढंच आहे की आम्ही गोरगरीब आहेत. एकोणीसशे अठ्याहत्तर आमच्या तीन पिढ्या चालल्या आहेत, परंतु प्रशासनावर राजकीय दबाव येऊन, राजकीय दबाव असल्यामुळे शासनाला काळेबरे करायला होतात आणि शासन म्हणजे त्याचं खुलखुला आहे. माने आठवले साहेबाचे पाच शिफारस पत्र आणले, कलेक्टरला फोन केला, मग तर काहीच करीत नाहीत. आत्मदहन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
ठीक आहे.
सालफिल काय मला समजत नाही साहेब.
हम्म, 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 हम्म,
हा, तर लय दिवसापासून आता सासऱ्यानं कब्जा केला, सासरा वारला.
हम्म.
हा, आणि आता मालकही वारला.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आता हे मुलं घेऊन शेनी करून खातो त्याच्यात.
बर.
हो.
बर आता
आली हे लोकांच्या वार्ता अशी आली, काय कोणता डिपूज बसवायचा, काय कोणतं कचरा टाकायचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आ आता हे गरीबाईनं खावा को- काय आणि जावा कुठं?
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आ याला काय आम्हाला पर्याय नाही.
बर.
हो.
तुम्हाला जमीन दुस- दुसरी जमीन तुम्हाला?
नाही सर,
नाही.
बर बर.
तितकीच आहे तीच. आणि असं असंच व्हायला कव्हा बी बार हमेच हे करायचे व्हायच्यात नावच्या व्हायच्यात नावच्यात की काही असे भांडणच उभे राहिले तर मग असे किती आता जीव जायचे आता म्हाताऱ्या माणसाची.
हम्म, हम्म. हम्म.
हा
नगरपालिकाने तिथं जर समजा कचरा डिपो केला तर तुमचा उदरनिर्वाह कशावर चालणार वा- काय वाटतंय तुम्हाला?
हा.
आम्हाला काही आधारच नाही सर,
आधारच नाही आम्हाला.
हम्म.
बेआधारीच होता
तिथंच आम्ही सगळ्या बाया तिथं जाऊ जाऊ बसल्या सर. मागे असंच झालं तर बाया असे चहा सुद्धा बायानं पाणी सुद्धा पिलं नाही तिथं जाऊ जाऊ.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे असंच व्हायले असं.
आमचं सगळं, आम्ही सगळं गेलो
बर.
आमचे लेकरं मरो, आम्ही मरो, मात्र गायरान आम्ही सोडणार नाही साहेब. सगळा महाराष्ट्र आला तरी गायरान सोडणार नाहीत. आमचे आमचे लेकरं मरू द्या, आम्ही मरू द्या, आम्ही खावाव काय हो सांगा ना तुम्ही.
आणि
आमची लय अवघड परिस्थिती आहे. हा, लय अवघड तर लय अवघड आमची परिस्थिती आहे. तुम्हाला काय सांगून आता.
आम्हाला आधारच नाही.
हा,
कुठला समाज येते तुमचा?
जे बी मग.
जय भीम.
हो.
बर. अं, किती आहे गायरान तिथं?
आम्हाला एकर भर.
एकर बरं.
हो.
बरं. अं, कधीपासून राहता तुम्ही?
आम्ही बऱ्याच आमचे सासरे मेले, आजच सासऱ्यापासून क- होय आम्हाला ताबा आमचा.
बर बर.
हो, अठ्याहत्तर पासून.
अच्छा.
हम्म.
ठीक.
मात्र आता आम्हाला आधारच दिसेना काय.
बरं, आता हे
हो
सासू आमची. हो,
तुमचे सासू आहे, कशामुळे माहीत झाली वाटते?
हो, याच्यामुळंच झाली.
याच्यामुळे.
आम्ही तिला खूप प्रयत्न केले, असं होत नाही.
हम्म,
आपल्या तीन पिढ्या आहात तिथं, आपण जगलो राहिलो, तिला असं तिच्या मनात असा भास झाला की आता आपलं काहीच खरं नाही, हेच म्हणत राहू लागले.
हम्म, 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 हम्म. जबाबदार कोण वाटतंय? तुमची मागणी काय असेल?
याला सर्वस्व जबाबदार सर मेन म्हणलं तर हे तहसीलदार साहेब किंवा डेपोवाले महानगरपालिकेवाला मेन याला जबाबदार आहेत, कारण त्यांच्या याच्यानुसारच हे सर्व काही चाललेलं आहे.
हम्म,
जे तहसीलदार आहेत किंवा नगरपालिकेवाले आहेत कचऱ्यासाठी डेपो करायले, हे सर्व ते त्यांच्याच सरकारी अधिकाऱ्याच्या निवास याच्यात चाललेलं आहे.
हम्म, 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 हम्म,
गेल्या वेळेस मोजणी आली होती साहेब, माझे वडील आज एक महिना झालाय, एक महिन्याला काही कोणताही आजार नसताना कोणत्याही सगळ्या तपासण्या न करताना त्यांना कळालं की आपल्या शेताची रानबाई जाणार आहे, रानबाई जाणार, आम्ही रानबाई मधून म्हणत असतो सर शेताला त्या, तर रानबाई जाणार.
हम्म, हम्म, हम्म,
माझ्या स्वतःच्या वडिलाला सुद्धा तेच आलेलं आहे, माझे वडील सुद्धा गेले सर त्याच्यामध्ये. एकच महिना झाला, गेल्या वेळेस मोजणी येणार होती, त्यांना कळालं, त्यांना एकदम अटॅक आला साहेब त्यांना, आणि आज मोजणी येणार होती तर आज ही आजी आजी गेलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आमचे दोन व्यक्ती आज ताड ताडके याच्यात गेलेले आहेत या मोजणीसाठीच.
बर.
हो, आणि याला सर्व कोणीच नाही साहेब, हे मेन राजकार राजकारणी लोक आणि हे सरकारी लोक हेच मेन आधी हे दोषी आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि याच्यावर एकदम कडक कडक कारवाई झाली पाहिजे ती एकदम त्यांच्यावर, आणि याच्यावर अनमानुष याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांना जातीवादाचा गुन्हा याच्यावर दाखल झाला पाहिजे ते.
अच्छा, ठीक आहे.
हा, आणि आमच्या या माझ्या वडिलाला आणि माझ्या आजीला आज न्याय मिळाला पाहिजे, कारण आज मोजणी येणार होती साहेब, आम्ही आज तिथं जाणार आहोत मौत करून. आता तिथं आमच्या घरामध्ये आज मड पडलेलं आहे.
अच्छा.
हा, तरी या महसूल विभागावर गुन्हा कडक कडक गुन्हा दाखल झाला पाहिजे ते.
अठ्ठ्याहत्तर पासून त्या ठिकाणी बौद्ध समाजाचे लोक म्हणजे तिथं गायरानधारक वस्ती असतात आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आजच्या डेटपर्यंत तिथं लोकांनी ताबा केलेला आहे. वैते अठ्ठ्याहत्तर पासून त्यांची वैते आजही ताबा आहे, त्यांचे गहू आहे, शेती वाहतात ते. आणि तिथं वेळोवेळी आम्ही प्रशासनाला निवेदनं सुद्धा दिलेली आहेत, परंतु प्रशासनानं कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं असे प्रकार हे घडत आहेत. कालच्या एक महिन्यापूर्वी समजा आमचा चुलता गौतम संभाजी दोन तो गायरानधारक आहे, त्या ठिकाणी मागच्या वेळेस ती नोटीस आली होती, बाजूच्या शेतकऱ्याला आली, त्या आमच्या आम्हाला काय नाही आली, परंतु त्या नोटीसचा संदर्भ कळाल्यामुळं त्यांना बी ते टेन्शन आलं, त्यांना बी ते धास्ती घेतली आणि तो अटॅकमध्ये गेले. आजची गोष्ट तीच आहे. आज दिनांक किती आहे? आज अकरा अकरा आज अकरा तारखेला आज ती आमची आजी आहे, ती तिला बी असं वाटलं ती भूमी नाही, तिला काही जमीन नाही, तिला गुंठाभर कुठलंच काही नाही. तिला ती नोटीस कळाली, तिला असं वाटलं की आता आमची गायरान जमीन जाणार आहे आणि गायरान जमीन जाणार असल्यामुळं तिला रात्री काल दोन दिवसापासून जेवण नाही, काही नाही. तिला घरचे तिचा मोठा मुलगा हे सगळे तिला सांगत होते, आम्ही सुद्धा सांगत होतो की बाबा आपलं गायरान जाणार नाही, परंतु तिला ते वा- ख- खरं वाटत नव्हतं, म्हणून तिनं ते रात्रीला सकाळी चार चारच्या मध्ये तिनं ते जीव सोडला.
तर हे ते वसमत तालुक्यातील खांडेगाव येथील अ, बौद्ध समाजातील सम सर्वच नागरिक जे आहे ते मागील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून जे आहे ते अ, सरकारी गायरान जमीन हे कसतात. एकंदरीत जर पाहिलं तर शासनाकडून सरकारी गायरान एकोणीसशे एक्क्याऐंशी पूर्वी ऐंशी पूर्वी ज्या काही अ, गायरानधारकांनी जमीन सातबाराला नोंदी केलेल्या आहेत, परंतु असंच एक वसमत तालुक्यामध्ये जे गाव आहे या खांडेगावच्या ज्या जमिनी आहेत ह्या गा खांडेगावच्या गायरान जमिनी आतापर्यंत शासनाने या अ, भूमिहीनाची दखल घेतलेली नाही आणि जी जमीन कसतात गायरानधारक या गायरानधारकाचा या ठिकाणी अ, मृत्यू झालेला आहे आणि या मृत्यू झाल्यामुळे या या ठिकाणी जे आहे ते हे म, गायरानधारक हे आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे. अ, खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर याच मृत्यूला कारणीभूत असलेले नगरपालिका प्रशासन आणि महसूल प्रशासन असल्याचा दावा या ठिकाणी अ, गायरानधारकाने केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता या गायरानधारकाला न्याय मिळतो का हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत रहा Lokparivartan न्यूजसाठी मी खांडेगाववरून भगवान जाधव.